प्रशासकीय सभा स्थायी समिती संपन्न. माननीय सत्यम गांधी आयुक्त भाप्रसे यांच्या अध्यक्षतेखाली प्रशासकीय सभा स्थायी समिती सभा माननीय आमदार जगदाळे स्थायी समिती सभागृहात सांगली येथे आयोजित करण्यात आली होती. श्री सहदेव कावडे नगर सचिव यांनी विषयपत्र वाचन केले. सर्व विभाग प्रमुख या सभा सभेला उपस्थित होते. स्थायी समिती पुढील विषयानुसार अतिक्रमण कारवाईमध्ये नाशवंत आणि अन्य भंगार साहित्य महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागात पडून असते, त्यांच्या लिलाव प्रक्रिया पूर्ण झाली आहे, त्यास मान्यता दिली आहे दिलेली आहे. शहरातील पावसाचे पाणी साचलेले निचरा करण्यासाठी पाण्याखाली जाणारे रस्ते, त्या पाण्याचा निचरा करण्यासाठी सदरची योजना राबवण्यात येणार आहे. जागतिक बँक पुरस्कृत महाराष्ट्र प्रतिसात्मक विकास कार्यक्रम अंतर्गत Project Management Technology Council Project Important Unit महानगरपालिकेसाठी मान्यता मिळण्यासाठी विषयपत्र सादर केले होते, त्यास मान्यता देण्यात आली आहे. पाणी पुरवठा विभागातील जलशुद्धीकरणासाठी पी ए सी पावडर वार्षिक आवश्यकता एकशे पंचावन्न मेट्रिक टन स्पेसिफिकेशननुसार रक्कम अठ्ठावन्न हजार एकशे चव्वेचाळीस खरेदी करण्यास मान्यता विभाग विषयात देण्यात आली आहे. या कामी लेखशिक्षक बदल होणार आहे. वरीलप्रमाणे विषयानुसार मान्यता देण्यात आली आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त शिल्पा दरेकर, विजय यादव, वैभव साबळे, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, कार्यकारी अभियंता कुरणे, मुख्य लेखापाल अभिजित मेंडगे, सहाय्यक आयुक्त, सर्व खाते प्रमुख उपस्थित होते. मी Samyak Maharashtra न्यूजसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.